AWAZ कसमादेचा. सटाणा नगर परिषदेतील सत्ता समीकरणांना आज निर्णायक वळण मिळणार आहे. उपनगराध्यक्षपदासह तीन स्वीकृत नगरसेवकांच्या निवडीसाठी आज शुक्रवार दिनांक सोळा रोजी दुपारी बारा वाजता नगरपरिषद सभागृहात विशेष बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीचं अध्यक्षस्थान नगराध्यक्षा हर्षदा राहुल पाटील भूषवणार आहेत. या निवडी केवळ पद वाटपापुरत्या मर्यादित नसून सत्ताधारी भाजपमधील अंतर्गत राजकारण तसेच विरोधकांची रणनीती यामुळेही स्पष्ट होणार आहे. सटाणा नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत भाजपनं पंधरा जागा जिंकत स्पष्ट बहुमत मिळवलं आहे. शिवसेनेचे चार, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट एक तर अपक्ष चार नगरसेवक आहेत. संख्याबळ भाजपकडे असले तरी पद वाटपावरून निर्माण झालेली अस्वस्थता ही पक्षासाठी डोकेदुखी ठरत असल्याचं चित्र आहे. उपनगराध्यक्षपदासाठी भाजपमध्ये मोठी रस्सीखेच सुरू आहे. नाराजी टाळण्यासाठी चार ते पाच महिन्यांसाठी आवर्तन पद्धतीनं उपनगराध्यक्ष पद देण्याचा फॉर्म्युला पुढे आल्याची चर्चा आहे. हा निर्णय म्हणजे पक्षातील सर्व गटांना सांभाळण्याचा प्रयत्न असल्याचं सांगितलं जात आहे. या पदासाठी सुनंदा रमेश देवरे, विलास भालचंद्र दंडगव्हाळ, सुमित विजय वाघ आणि प्रतिभा संदीप खैरनार यांच्यात चुरस असून एकमत न झाल्यास ईश्वर चिठ्ठीद्वारे नाव निश्चित होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बहुमत असूनही चिठ्ठीचा पर्याय पुढे येणं ही बाब भाजपमधील अंतर्गत मतभेदाचं द्योतक मानली जाते. दरम्यान स्वीकृत तीन नगरसेवक पदासाठी भाजपाकडून दीपक सोनवणे व अनिल पाकळे ही नावं चर्चेत असली तरी प्रत्यक्षात आठहून अधिक इच्छुकांनी जोरदार लॉबिंग केल्याची चर्चा आहे. मात्र भाजपकडून दोन स्वीकृत नगरसेवकांची नावं फायनल झाल्याचं विश्वसनीय सूत्रांकडून समजतंय. या संधीचा फायदा घेत शिवसेना व अपक्ष नगरसेवकांनी एकत्र येत अर्चना दिनेश सोनवणे यांच्या नावाला पसंती दिल्याचं खात्रीलायक वृत्त आहे. त्यामुळे स्वीकृत नगरसेवक निवडीत भाजपला पहिल्यांदाच संघटित विरोधाचा सामना करावा लागू शकतो. एकूणच आज होणाऱ्या या निवडी केवळ औपचारिक प्रक्रिया नसून भविष्यातील नेतृत्व, अंतर्गत गटबाजी आणि सत्तेतील समतोल ठरवणाऱ्या ठरणार आहेत. उपनगराध्यक्षपदाचा निर्णय आणि स्वीकृत नगरसेवकांची निवड यावरून आगामी काळात सटाणा नगर परिषदेत स्थैर्य राहणार की नवे राजकीय संघर्ष उफाळणार हे आज स्पष्ट होणार आहे.